नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो ब्लाऊज आहे तो पूर्णपणे मी स्टिच करून घेतलेला आहे, फक्त याचा गोट द्यायचा राहिलेला आहे. तर बघा, याचं स्टिचिंग आतून बाहेरून फक्त फिटिंग आणि गोट एवढंच काम राहिलेलं आहे. तर त्यासाठी बघा, हा जिमीचू कापड आहे जो की खूप सिल्की आणि फ्लफी असतो. तो खूप असा फुगल्यासारखाही होतो आणि हातातून निसटल्यासारखाही होतो. अशा पद्धतीचा हा कपडा आहे. या कपड्याचा गोट बऱ्याच जणींना जमत नाही. तर बघा, इथे मी पूर्ण ब्लाऊज प्लेन शिवलेला आहे आणि मला इथे गोट द्यायचा आहे. आणि बऱ्याच वेळेस काय करतात मैत्रिणी की याला पलटी मारतात, गोट द्यायचा विषय सोडून देतात, कारण त्यांना गोट जमत नाही. तसं न करता या पद्धतीने बघा तिरक्या पट्ट्या काढायच्या आहेत. तिरक्या पट्ट्या तुम्ही फार फार तर 1.5 इंचाच्या काढू शकता. अशा कापडामध्ये खूप छोट्या पट्ट्या काढायच्या नाही, मोठ्या पट्ट्या काढायच्या आहेत. 1.5 इंच किंवा 1.25 इंच तरी काढू शकता, याच्यापेक्षा कमी काढू नका. तर बघा, मी या पद्धतीने रेग्युलर मेजरमेंट माझ्याकडे असतं किंवा सवयीप्रमाणे मला या पट्ट्या निघतात. तर बघा, त्या पद्धतीने मी ते पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर अशा पट्ट्या काढता येत नसतील तर तुम्ही काय करायचं, इथे 1.5 इंच टेपच्या मदतीने मोजून घ्यायचं आणि अशा पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे मी 3 पट्ट्या काढलेल्या आहेत. तर आपल्याला 3 पट्ट्या लागणार नाहीत, कमीच लागतील, पण आपल्याकडे असाव्यात म्हणून मी 3 काढून घेतलेल्या आहेत. तर बघा, या पट्ट्या आहेत. आता पट्टी जोडायची कशी, तर बघा तेही तुम्हाला मी ते दाखवते. एकमेकांसमोर उलटा सुलटा कपडा चेक करा, ठेवा आणि जिथे आपण तिरका कोपरा आलेला होता तिथे या पद्धतीने टीप टाकून घ्यायची आहे. बघा, इथे मी या पद्धतीने ठेवून सरळ तिरकी टीप टाकून घेणार आहे आणि पुन्हा चेक करून घ्यायचं आपली टीप झाल्यानंतर व्यवस्थित आलेलं आहे का. तर आता एवढं माझी प्रॅक्टिस असून सुद्धा हे व्यवस्थित आलेलं नाही. तर हा भाग जो आहे तो पुन्हा मी खोलून घेणार आहे आणि खोलून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा इथे टीप टाकून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने कपडा पुन्हा मी तिरका ठेवलेला आहे आणि टीप टाकून घेणार आहे आपण. तर बघा, इथे व्यवस्थित आलेला आहे. टीप टाकल्यानंतर आधी चेक करायचं आणि जर व्यवस्थित असेल तरच एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, मी ते एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. आता ही पट्टी अगोदर पुरत आहे का, दोनच तुकडे मी एकमेकांना जोडून घेतलेले आहेत आणि गळ्या पूर्ण गळा राऊंडला असं जोडून घ्यायचं आहे. पुरत आहे का चेक करायचं, जर पुरत असेल तर ठीक आहे आणि जर पुरत नसेल तर तिसरी पट्टी ही जोडून घेणार आहे मी याला. तर इथे बघा, आता पुरलेलं आहे, त्यामुळे मी ही पट्टी फोल्ड करून घेत आहे. एक साईडला थोडीशी फोल्ड करायची, पूर्ण फोल्ड करायची नाही किंवा पूर्ण अर्ध करायचं नाही. इथे थोडंसं फोल्ड केलेलं आहे, थोडंसं कमी पडेल या हिशोबानं ठेवलेलं आहे. तर बघा, या पद्धतीने मी आता इथे पूर्ण पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे.
ही पट्टी आपली पूर्ण तयार झालेली आहे. तयार झाल्यानंतरही पूर्ण चेक करायची आहे, वाकडी तिकडी आलेली आहे का, कुठे टीप कमी जास्त बसलेली आहे का, लहान मोठा आकार झालेला आहे का, पूर्ण चेक करून घ्यायची. आणि त्यानंतर रेग्युलर जसं आपण पट्टी जोडतो सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे. 2च्या पॉईंटने इथे मी पट्टी जोडून घेत आहे. बघा इथे 2च्या पॉईंटचा मी वापर करत आहे आणि पट्टी जोडून घेत आहे. तर बघा या पद्धतीने पूर्ण राऊंड नेक आहे हा. राऊंड नेकवरती इथे आपल्याला पट्टी जोडायची आहे. बॅक फ्रंट दोन्हीही एकमेकांना स्टिच करून पूर्ण राऊंड नेक आहे. तर इथे मी राऊंड नेकवरती टिप टाकून घेणार आहे. 2चा पॉईंट वापरायचा आहे आणि पॉईंट वापरताना कपडा अजिबात हलता कामा नये, कपडा एकदम व्यवस्थित आला पाहिजे. तर बघा इथे कपडा किती व्यवस्थित धरलेला आहे आणि या पद्धतीने आपण टीप टाकून घेतलेली आहे. शेवटला अर्धा इंच कपडा शिल्लक राहिलेला ठेवायचा आणि बाकीचा कपडा कट करून घ्यायचा आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला या पद्धतीने सगळे नॉचेस मारून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी नॉच टाकून घेणार आहे. इथे थोडासा प्रॉब्लेम झालता, इथे थोडंसं स्टोन आल्यामुळे इथे व्यवस्थित टीप आलेली नव्हती, तर ती व्यवस्थित करून घेतली मी. तुमचंही अशा प्रकारे काही झालं असेल तर ते तुम्ही व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर बघा इथे पूर्ण नेकवरती मी अंदाजे 2-2 इंचाच्या अंतरावरती नॉचेस टाकून घेत आहे. पूर्ण इथे नॉचेस टाकून घेतलेली आहेत. आता त्यानंतर गोट द्यायचा आहे. तर गोट कसा द्यायचा ते बघा. गोट देताना जो टिपेचा कपडा आहे 2चा पॉईंट, तर तो आपल्याला वरच्या साईडला घ्यायचा आहे आणि गोटपट्टी आहे तीही वरच्या साईडला घ्यायची. समोरचा अर्धा भाग आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि इथे बघा जो फुगीर भाग आणि गोल भाग झालेला आहे इथे दोन्हीच्या सेंटरला टीप टाकायची आहे. जर तसं जमत नसेल तर हा डाव्या हाताचा जो अंगठा आहे बघा, त्या अंगठ्याच्या मदतीने मी आतला कपडा बाहेरच्या साईडला ढकलत आहे, म्हणजे गोटपट्टीच्या कडेला ढकलत आहे आणि गोटपट्टी त्याच्यावरती गुंडाळून घ्यायची आहे. तर बघा इथे हा अंगठा, डाव्या साईडचा अंगठा माझ्या कपड्याच्या खालून मी घातलेला आहे, म्हणजे ब्लाऊज पिसाच्या खालून घातलेला आहे. आणि टीप बघू शकता किती व्यवस्थित आलेली आहे. गोटही बघा तुम्ही किती सुंदर आलेला आहे. तुम्हालाही याच पद्धतीने गोट हवा असेल तर तुम्ही ही माझी पद्धत एकदा वापरून बघा. बघा हा जो अंगठा आहे या अंगठ्याच्या मदतीने मी हा आतला 2च्या पॉईंटचा कपडा वरच्या साईडला गोटपट्टीच्या कडेकडे ढकलत आहे आणि गोटपट्टी त्याच्यावरती गोल अशी दुमडवून घेत आहे, म्हणजे इथे गोट तयार होतो. आणि गोट तयार झाल्यानंतर जिथे आपण गोट झालेला आहे, गोट आणि ब्लाऊज पिसाचं कापड या दोन्हीच्या मध्ये सेंटरला आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा गोट किती व्यवस्थित आलेला आहे, अजिबात कुठे लहान मोठा झालेला नाही. आतली ही फिनिशिंग पाहू शकता, खूप सुंदर अशी आतली फिनिशिंग आलेली आहे इथे.
तर बघा इथे पूर्ण मी राऊंड नेकवरती इथे गोटाची पट्टी जोडून घेतलेली आहे. तुम्हालाही या पद्धतीने गोट जमू शकतो, पण कोणालाच या पद्धतीने एकाच वेळेस केला तर गोट जमणार नाही. याला प्रॅक्टिस खूप करावी लागते. कुठे टीप टाकायची हे सांगण्यात आणि समजण्यात खूप वेगळं खूप पद्धत आहे किंवा खूप वेळ जातो. त्यासाठी या पद्धतीने तुम्हीही करून घ्या. बघा शेवटला आता राहिलेला कपडा आतल्या साईडला दुमडवून घ्यायचा आहे आणि टीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे या पद्धतीने आणि त्यानंतर इथे या पद्धतीने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. इथे लॉक करून घ्यायचं आहे. लॉक केलं म्हणजे व्यवस्थित होतं. तर इथे बघा मी हुक काजपट्टी ही बनवून घेतलेली आहे, काजे राहिले होते ते. आता गोट बघा कुठेही लहान मोठा वगैरे नाहीये, एकदम पायपिंग सारखा गोट आलेला आहे. बघा गोटचा लुकही तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा गोट आलेला आहे. तुम्हीही या पद्धतीने गोट बनवू शकता. बघा गोट बनवल्यानंतर बॅकच्या आणि फ्रंटच्या गळ्याचा लुकही तुम्ही बघून घ्या. इथे खूप सुंदर असा इथे लुक येणार आहे गळ्याचा. बघा गळा खूप छान दिसत आहे इथे. याच पद्धतीने तुम्ही हे करून घ्यायचं आहे. बघा राऊंड नेक इथे तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आतली फिनिशिंगही पाहून घेऊ शकता तुम्ही, खूप छान अशी आतली फिनिशिंग आलेली आहे. श्री स्वामी समर्थ.